संकटनाशन गणेश स्तोत्र. प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरे नित्यम् आयुकामार्थसिद्धये. प्रथम वक्रतुंडच एकदंत द्वितीयकं तृतीय कृष्णपिङ्गाच्च गजवक्र चतुर्थकं लंबोदर पंचमच्च षष्ठं विकटमेव च सप्तं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवम भालचन्द्रच्च दशम तु विनायकम् एकादशं गणपती द्वादशं तु गजाननं. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्याय पठे नरं न च विघ्नं भयं तस्य सर्वसिद्धिकरो प्रभो. विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं. जपेत गणपती स्तोत्र षड्भिमांसं फलं लभेत संवत्सरेण सिद्धिश्च लभते नात्र संशया. अष्टभ्य ब्राह्मणभ्यश्च लिखित्वा य समर्पयेत तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादत. इति श्रीनारदपुराणे संकटनाशन श्रीगणपतीस्तोत्र संपूर्णं. गणपती स्तोत्र मराठी अनुवाद. साष्टांग नमन हे माझे गौरीपुत्रा विनायका, भक्तीने स्मरता नित्य आयुर्कामार्थ साधती. प्रथम नाव वक्रतुंड, दुसरे एकदंत ते, तिसरे कृष्ण पिंगाक्ष, चौथे गजवक्र ते, पाचवे श्री लंबोदर, सहावे विकट नावते, सातवे विघ्नराजेंद्रम, आठवे धूम्रवर्ण ते, नवमे श्री भालचंद्र, दहावे श्री विनायकम, अकरावे गणपती, बारावे श्री गजाननम. देवनावे अशी बारा तीन संध्या म्हणे नर, विघ्नभीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्धिद. विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र, मोक्षार्थ्याला मिळे गती. जपता गणपती स्तोत्र सहा मास हे फळ, एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धी नो संशय. नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण स्तोत्र हे, श्रीधराने मराठीत पठण्या अनुवादिले. जय जयाची गणपती स्तोत्र. गणपती स्तोत्र. जय जयाची गणपती मज द्यावी विपुलमती, करावया तुमची स्तुती स्मृती द्यावी मज अपार. तुझे नाम मंगलमूर्ती तुझ इंद्र चंद्र ध्याती, विष्णू शंकर तुझ पूजती अव्यया ध्याती नित्यकाळी. तुझे नाम विनायक गजवदना तू मंगलदायक, सकल विघ्ने कलिमदाहक नामस्मरणे भस्म होती. मी तव चरणांचा अंकित, तव चरणा माझी प्रणिपात, देवाधिदेव तू एकदंत परिसे विज्ञापना एक माझी. माझा लडिवाळ तुझ करणे, सर्वापरी तू मज सांभाळणे, संकटा माझी रक्षणे सर्व करणे तुझ स्वामी. गौरीपुत्रा तू गणपती परिसावी सेवकांची विनंती, मी तुमचा चरणार्थी रक्षणे सर्वार्थेची स्वामिया.
तूच माझा मायबाप, तूच माझा देवराय, तूच माझी करशी सोय अनाथ नाथ गणपती. गजवदना श्री लंबोदरा श्री विद् श्री विनायका भालचंद्रा हेरंबा शिवपुत्रा विश्वेश्वरा अनाथ बंधू भक्तपालका करी करुणा वरदमूर्ती गजानना परशुहस्ता सिंदूरवर्णा विघ्ननाशका विश्वमूर्ती विश्ववदना विश विघ्नेश्वरा मंगलधीशा परशुधरा पापमोचना सर्वेश्वरा दीनबंधू नमन माझे नमन माझे विघ्नहर्ता नमन माझे एकदंता नमन माझे गिरिजासुता तुझ स्वामिया नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली. मी केवळ मूढ अज्ञानी, ज्ञानी तुझे सदाचरण लंबोदरा मज देई दर्शन कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तुची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक गजमुखा तू होसी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझिया नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुवा. हे गणपती स्तोत्र जो करी पठन, त्यासी स्वामी देई अपार धन, विद्या सिद्धीचे अगाध ज्ञान सिंदूरवदना देई पै. त्याशी पिशाच भूत प्रेत न बाधती कदा काळात. स्वामीची पूजा करुणी यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे, होईल सिद्धी षण्मास हे जपतान. नव्हे कदा असत्य वार्ता गणपती चरणी माथा दिवाकरे ठेविला. इति श्री गणपती स्तोत्र संपूर्णं. श्री गजानन अर्पणमस्तु. Ganpati Bappa morya.